पोलादपूर तालुका हद्दीत अपघाताचे सातत्य कायम राहिले असून गेल्या अठ्ठेचाळीस तासात तीन अपघात घडले आहेत. बुधवारी दोन अपघात झाले तर गुरुवारी सकाळी कुडपणवरून पोलादपूर बाजूकडे येणारी एस टी बस चढ उतारावर जम्प झाल्याने बसमधील नऊ विद्यार्थी यांना किरकोळ दुखापत झाल्याची घटना सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान घडली असून ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आले. गुरुवारी सकाळी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ बस क्रमांक एम एच वीस बी एल तीन सात सात पाच वरील चालक उद्धव रामचंद्र नलावडे हे सकाळी साडेआठ वाजता पोलादपूर ते कुडपण असे प्रवासी घेऊन रवाना झाले होते. परतीच्या प्रवासादरम्यान कुडपण ते पोलादपूर असे येत असताना मौजे क्षेत्रपाळ गावचे हद्दीत रस्त्यावर असलेले मोरीचे व रस्त्याच्या मधी पडलेला खड्डा सदृश्य जोडणीवर बस आदळून गाडीत प्रवास करणारे तीस प्रवाशांपैकी नऊ विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालयात पोलादपूर येथे उपचाराकरता दाखल करण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यांनी तपासणी करीत सर्व विद्यार्थी यांची प्रकृती उत्तम व स्थिर असल्याचे सांगण्यात आले. बसमधील जखमी विद्यार्थ्यांना शिक्षक शार्दूल पिंजारी, विलास जाधव, गोपाळ जाधव, गटशिक्षणाधिकारी सुभाष साळुंके यांनी सहकार्य केले. या घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षक माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे, निलेश अहिरे, शिवाजी उतेकर, निलेश कंक, श्री काळभैरवनाथ फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक उतेकर व सदस्य पोलीस अधिकारी स्वप्नील कदम, परेश मोरे उपस्थित होते. सौभाग्यरेखा पाटील यांच्या उपस्थितीत विद्यार्थी यांना आधार देत दिलासा दिला आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, पोलादपूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.